सोडा ना.
तुला कोण सांगितलं होतं? कोण सांगितलं होतं तियाचं? तुला सांगितलं कोण होतं तियाचं? सांगितलं ना पप्पाच्या घरी जाय म्हणून.
मी मी काऊन जाऊ तिकडे? मी इकडे आली.
का बरं तुला इथे तर खूप इरिटेट व्हायचं ना, हे खेड्यातले येडे लोक, या गावात तर तुला इन्फेक्शनच व्हायचे. हा कशी काय आली मग तू इथं? हा मग तर बापाने नेलं नाही का तुले? भाऊ तुले नाकाला लिंबूशिले मग दहा दिवसही नेला नाही का? दोन दिवस? हा इकडे दिलं पाठवून, ते गेले का? ते आहेत तिथं माझ्या घरी. नाही चांगलं चांगलं घर पाहून दिले, काही पाय निघून नाही राहिला त्याचा. एवढं सांगून तो बाप तिथंच उभा होता अजूनही.
गे- गेले ते, मीच पाठवून दिलं. मी मी कशाला जाऊ तिकडे? मी इकडे चालले आली. सॉरी, चुकलं.
काय चुकलं बापा? हो चुकलं तर माझं चुकलं असेल ना, काही तुझं तर काही चुकूच शकत नाही. हा
सॉरी, खरंच सॉरी, खूप चुकलं माझं. मी असं नव्हतं वागायला पाहिजे. पण पण मला एक चान्स द्या. मी मी सगळ्या चुका सुधरवते. मी मी मस्त राहते इथं, मी चांगली राहते. मला समजलं माझे लोक कोण आहे, फरक कोण आहे, खरंच समजलं.
आता बाई, अ, राजकुमार, अ राजकुमार, का डोक्यात फरक पडला का तुमचा? सारे पाहुणे रावणे घरून काय तमाशा करून राहिले. अ पद्मा रडू नको माय, कसं कसं हो त्या बाया पाहतात ना. अरे का डिनार डिनार घराचा का निरा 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 दंडी वाजवता का? काही तुम्हाला अकल आहेत की नाही रे?
आई मला माफ करा, मी नाही रडत नाही. पण पण आई खरंच माझं चुकलं की यांनी मला काढून दिलं घरातून. मला म्हणतात तुझ्या पप्पाच्या घरी जा. आई मी कशाला जाऊ तिकडे, म्हणून मी इकडे आली.
हा तिकडे बापानं नेलं नाही म्हणून इकडे आली. वर तोंड करून सांगू नको. हा मला सगळं समजलं. हा लय पहिले तर लय हे करत माझे पप्पा असेन, माझे पप्पा तसेन, माझा भाऊ असान, माझा तसं. हा आता म्हटलं दोन दिवस घेऊन जा तर जमलं नाही. हा बरोबर इकडे त्याला पाठवून पोरीले. काऊन दोन दिवसही खपली नाही का पोरगी? आणि तू तू काय खाऊन माझ्या बहिणीच्या कार्यक्रमाला येशील हो? हा तुला तिकडे काही ठाव नाही लागला म्हणून इकडे आली नाही, इथं येऊन नाटक करू राहिली नाही. आता तुला नाटकात कोणी फसणार नाही म्हटलं, सगळे फसतील पण मी फसणार नाही, कारण तू काय आहेस हे मला पूर्ण माहिती आहे. आणि लवकरात लवकर इथून चाललीच आहे. फालतूचा नाटक आणि ड्रामा करायचा नाही. माझ्या बहिणीचा कार्यक्रम जर खराब केला तर विचार करून ठेव. आली तशी चाललीच आहे, दिसली नाही पाहिजे मला डबल तू इथं. लेकरासोबत बोलण्याचा आणि लेकराला हे करण्याचा प्रयत्न करू नको.
अहो अहो ऐका ना, मी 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 जात नाही, मी जात नाही. आई आई सांगा ना तुम्ही, मी कुठे जाऊ? आई मी जात नाही. आई मी तुझ्या पाया पडते, मला राहू दे इथं. आई प्लीज मला माफ करा. यांना समजावून सांगा ना आई, माझं चुकलं, खरंच चुकलं. मी खूप खूप वाईट वागली सर्वांसोबत. मी खूपच खूप हलकटासारखी वागणूक दिली तुम्हा लोकांना. पण आई आता मला खरंच समजलं, माझं चुकलं. माझी आई सांगत होती पण मी ऐकलं नाही आईचं. पप्पा आणि दादाच्या नुसतं नादी लागली. त्या- त्यांनी मला एका दिवसासाठी सुद्धा त्यांच्यासोबत येऊ नाही दिलं. आई मला खरंच इथं राहू द्या, मी कुठं जाऊ?
हा बघ उभी रे उभी रे, तुझे पाय घे नको लागू. सरी घरी पाहुणे रावणे येलाय. हा तुम्हाला आता तमाशा करायचा पडला नाही. आता लोक लय रस गयला. हा साऱ्या दुनियेच्या पाठीवर तुमचाच रस गये आणि आता ऐन मा पोरीच्या कार्यक्रमाच्या वेळेसच तुम्हाला तमाशा करायची पडली. बाई पद्मा, अति करू नये, अतिची माती होते. ऊस गोड आहे म्हणून मुळासकट खाऊ नये. हा किती तुला अति केली, किती तू किती माय बाई तुला दांगडो अशी तुला तोरा असेन, काय त्रास दिला बा पद्मा आम्ही तुले? हा सांग बरं, सासू म्हणून म्या तुला काय त्रास दिला माय? हा का मा पोरीनं ननद म्हणून तुले काही हे केलं? हा तिले तर किती हरी काय माय, तू आली नाही कार्यक्रमाले तर रोज म्हणे वहिनी नाहीत, सगळेजण आले वहिनी नाहीत. लेकरं आल्यावर बी तेले तिले असं वाटे की वहिनीनं या म्हणून ते तुला फोन लावे. हा आणि तू तिले उलसाक जीव नाहीच लावत व. आणि काय चुकलं राजकुमारनं मग? त्यानं जर असं काही म्हणलं असेल तुले तर काय चुकलं त्याचं? हा मी म्हणत नाही माहित तुझा बाबा कसा आणि तुझा भाऊ कसा आणि तुझी आई कशी आणि तुझ्या घरचे कसे, मी काय कोणाच्यात बोलत नसतो. तू आज लोक लय मोठी सांगत आली तुला श्रीमंताची, तर आम्ही होच म्हणत गेलो माय. हा पण लय श्रीमंत आहे तुला बाप, तर पुरीच्या बांगड्या खायला ना त्याला जरसक नाही वाटलं हो काही? हा आम्ही आहे बाय गरीब असो का श्रीमंत असो का भीक मागो, पण पोरीच्या सोन्याला हात नाही लावणार बाई. हा हे तो बाबाचं चुकलं का नाही चुकलं? हा ते जाऊ दे, आम्ही तर काही म्हणत नाही, मा पोरगच काय म्हणत नाही तर आम्हीच काय म्हणणार आहोत? हा तुला हुंड्यातच दिल त्यात बाबा बनत दिल त्यान घेतले असेल वापस तर आम्ही म्हणत नाही कोण मोडल्या मोडले असेल चालते, मा पोरग कमावते. पण मी म्हणतो एवढं करू नाही ना होती. हा अहो माय तोय माय बाप आहेत तर अं, त्याले बी मायबाप आहेत ना, तुलेच मायबाप आहेत आणि तो का ढगातून पडला का? मग तो मायबाप इतके साजरे तर त्याचे मायबाप जराच असतील बुरईचे काटे. हा पण आहेत तर त्याचेच मायबाप ना, मग त्याले बी तुला जरसं पाहिला पाणी देणं नाही तर कमीत कमी त्यालेच देऊ दे. हा हे तुला वागणं तुला पटून राहिलं का? मी काय म्हणत नाही, मला काही नाही घेणं, अपेक्षाही नाही मला तुझ्या जोडून. हा तू काय माय येशील मग बिमार पडल्यावर. पण मी म्हणतो कमीत कमी तुले तो आई बाप एवढे गोड आहेत तर त्याच्या मायबापाला जोरासो विचारणं, मग त्याच्या मनात घुसणार नाही का, त्याला वाटणार नाही का? हा तो म्हणते का काही अरे काही तुया काही दिलं तिकडे नेलं काही केलं काही, तो म्हणते का काही? मग तू ला- लागे उलशी कामाला बरं नाही पाहत, एवढा काय त्रास आहे माय आमचा? तुला सांग बरं काय त्रास आहे एवढा आमचा? का माय बाई आम्ही तुला लय सळईचे चटके देतो का? तू होती आली की तुला कोणता धंदा सांगतो? माय बाई दोन दिवसासाठी येतो दिवाळीच्या दिवशी आणि मी तुझ्या पुढे ताट देतो व. हा काही म्हणत नाही की पूर्णाचा स्वयंपाक काय पद्मा करू लागतं का? हे नाही माय, जाऊ दे, आपली सून नवायची आली. हा तिले गावातलं सैन होत नाही, तिले गावात जमत नाही, हा तुलाच करतो व निरा. पण हे लय अति झालं ना, सांगलं मला राजकुमारनं सारं सांगलं. पद्मा तो नवरा काही दोन नंबर धंदा नाही करत, हा मेहनत करते. हा नि- रात्रभर ते काय शिल्लकचं काम करू करू काय म्हणतात माहिती, अं, शिल्लक काम करते काय म्हणता तुम्ही लोक त्याले?
पण माय मेहनत करते तू एवढा, तुला कळत नाही का? मला नाही कळत पण तुला तर समजा कळते. त्याची मेहनत तू पाहत रातन दिवस. हा आणि तो एवढा तीळ तीळ पैसा जमा करते आणि तू अशी शोक पाणी करून उडवत. हा तुला नाही अक्कल पण तुला माय बापाला जरशीक पाहिजे अक्कल. हम्म एवढं अति करू नये. दाखवलं मला राजकुमारनं बिल त्याच्या फोनात आले तर माय बाई पंधरा पंधरा हजार आणि दहा दहा हजारचं हॉटेलचं बिल. माय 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 आमच्या तर ब- दोन चार महिन्याचा किराणा होईल. आपले पाय पाहून अंथरून बस अंथरून पाहून पाय पसरा पद्मा. हा एवढं करू नाही तो बाबाच्या घरी एवढं नशीब केलं होतं काही उत्मात, एवढं उधंगे धंदे, एवढं एवढं उत्मात माय बाई. हा
चुकलंच आई माझं.
अहो चुकला नाही, मी काय म्हणत नाही बा चुकला. देणं करणं माय कोणाला हरीक असते. माय बाप आले तर कोणी तुपार उठाचं क- करून खाईन, पण असं एवढं हा दहा दहा हजाराचा ड्रेस मग घेणं माय बाई, त्याचं लग्न असलं तर घे, मग तरी तसाही घेतला चालते. आम्ही काय म्हणलं नाही. आज लोक म्हणलं का तुले? हा तू त्या बाबाच्या घरी पंधरा पंधरा दिवस येऊन राहतं आणि आजच्या आधी येत नाहीस आमचं तोंड पाहिले. हा आम्ही म्हणतो काय लेकरायला येऊ देत नाहीस. हा आम्हाला कळत नाही काय? हा अति खेळ आहे. आणि तो बाबाचं कोणतं शहर आहे? हा तर ती माती नाही, तर ती गाव नाही, तर ती लेकरायला इन्फेक्शन होत नाही, अतिच होती. तरी बी आम्ही मुकच राहतो ना माय की जाऊ दे माय काय करायला लागते, जाऊ दे माय काय करायला लागते. काहून तर आमच्या लेकाच्या संसारासाठी. कारण तो काही असा नाही लोकांसारखा दहा ठिकाणी तोंड मारणारा, तो इचारी माणूस आहे. महापोरासारखं संस्कारी पोरग तुले भेटलं म्हणतो हे पाय, त्याच्यासाठी तर मी छाती फुगून सांगतो की महापोरासारखा पोरगच नाही. हा तू कशी वागली तरी तो तुला संग तीडभर खराब नाही वागत, मी सांगतो. हा आता तू अति केली म्हणून त्यानं इतका त्याला राग आला, नाही तर सांग दोन लेकरं झाले तुले, आज लोक तरी राजकुमारचं त्या काही जोरात आवाजाचं बोलणं तरी ऐकलं काय? मा पोरग बोलतच नाही ना, तो त्याला पटलं नाही तरी तो मुका राहील, पण तो कोणाला म्हणत नाही काय. पण तू आता निरा निरा अतिच करून राहिली हा की तुले सासरी याच नाही वाटत, तुले निरा आम्ही निरा तुले काळ्या पानातच दिसतो, इतकं बरं नाही ना मग. हा इतकं बरं नाही, डोळ्यात येलं खून राहिलं नाही. मग तू आता बोलला त्यानं असं हे केलं तर मग आता कोण पिशी पिशी लढतं आणि कोण नाही गेली तो बाबाच्या घरी? तशी त्या भल्ली माई राव जो पडत जास्त ती. हा सांग ना, मग पोरीचं एकुलती एक पोरगीच्या लग्नात तू काही आली का, तिच्या घरी काही करतो का, तिले काही त्या एक दिवस पाहुणचार केला तो घरी आल्यावरही तुला कसं केलं तर तिले सांगू नको मला, सगळं माहित आहे. मग राजकुमारनच तुला सारखं केलं तर मग लागे मारे ताल तोडत जायस, मला का माहित नाही? तरी म्या म्हणलं का काही, म्हणलं का काही?
चुकलंच आई माझं, खरंच चुकलं. मी कधी काही चांगला विचारच नाही केला आई. पण याच्यात माझ्या आईचा काही दोष नाही. माझी आई मला नेहमी सांगायची, तिला कधीच नाही पटलं असं. ती माझ्या घरी आली तरी मला ओरडायची, मी इकडे येत नाही तरी मला तीच ओरडायची की जा, ते तुझं घर आहे, ते तुझे लोक तुझे आहेत. पण आई मी अर्धवट वागण्यासारखं केलं.
स्वतःलाच हुशार समजत गेली. सगळं होतं माझ्याजवळ. आज आज पाहते मला म्हणतात इथे राहू नको, तिथे राहू नको. पप्पा म्हणतात आमच्या सोबत येऊ नको, आमचंच तर होत नाही, तुझं कसं भागू. आई मग मी कुठं जाऊ आता तुम्हीच सांगा. आई मी चुकली, खरंच चुकली, मला मान्य आहे ना, मी चुकली ना. तुम्ही काही शिक्षा द्या मला, मी भोगते, पण मला इथं राहू द्या ना.
अहो माय बाई, तू मा घरची सूनच आहेस. तू किती आम्हाला हलकट पाहिशील तरी आम्ही तुले परक नाही पाहत ना, काहून तू तुम्हाला लेकाची आहेस ना. हा तू का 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 टाकोनीची आहेस का माय बाई? हा त्याच्या काय जीवाच्या आत आहेस तू, आम्हाला कळत नाही काय? हा त्याच्यासाठीच तर आम्ही सबन माय मुंगी येत आलो. हा मग का आम्ही तुला हे करणार आहो का? असं पुस राय साजरी, काय नाही करत तो. राग आहे त्याचा, राग शांत झाला की राहते तो मुका. नांदी लागू नको त्याच्या, म्हणू नको काय माय दादा की त्याच्या पुढे बी जाऊ नको. कार्यक्रम आहे घरी, सोयरे धायरे येलायत. हा सऱ्या सोयरे आहेत, फालतूचा तमाशा, याच्या घरी तमाशा होता, याच्या घरी तमाशा होता. हा आता लोक झाकला माय झाक, तू बिमार होती येत नाहीस, तू बिमार आहेस येत नाहीस, पण तू आता आली तर आता चांगली राय माय बाई. आणि तू काही बोलला तर माय मुकाट्यानं ऐकून घे, तमाशा काही करू नको. दोन दिवसाचा कार्यक्रम, हा सकाळी कार्यक्रम झाला की आता लोक चाललेच जातात. हं? तो तो काही करत नाही, मग पोरगा काही तुला खात नाही, मग ओळखीचा आहे, तर त्याला राग आहे, ते राग होईल ना शांत, राग शांत कर बाईचच काम आहे. हा जाय हसू पुस, जाय बस पाहुणे रावणे बोल सगळे संग.
Thank you आई. हो आता मी काही चुकणार नाही. आई तुम्ही यायला सांगा फक्त, मला इथं राहू द्या. ते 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 हैदराबादला आले ना तेव्हाही सगळं सोनं, सगळे पैसे, सगळे एटीएम चे कार्ड घेऊन आले. इत- इथपर्यंत यायले माझ्याजवळ पैसे नव्हते ठेवले त्यांनी. मी माझ्या मैत्रिणीला मागितले. आता इथूनही म्हणतात तू चालली जाय. मी मी कुठे जाणार आहे? आई मी कुठेच जात नाही. त्यांनी मला नेले नाही सोबत त्यांच्या, तर मी इथंच राहतो, तुमच्या जवळ राहीन मी.
जाय आसूपूस तोंड इथे काय नेत नाही तो संग, नेते तो तो त्याले वयकतो मी आणि तुले वयकतो. जाय आता, आता हे म्हणून टाक विषय. हा जाय चांगलं आता हे कर, हात पाय तोंड धुई साजरं आणि जाय पाहुणे जाय. आता सकाळी साडी नेसायचा कार्यक्रम आहे तिच्या नंदा येलात रश्मीच्या. हा जाय ते नंदाजवळ बस घंटाभर बोल सगळे संग. दुपारून त्या चालल्या तिकडे त्या हॉटेलात, तर त्याच्या संग जात होते ती. हा ये जो पाहून कसं काय काय आहे तर. हा म्हणले राहिले पाहिजे मग आलती पोरगी, जाय वरच्या खोलीत आहेत लेकरं.
पोरांसोबत बोललं तर हे बोलतील ना.
काही नाही बोलत. काय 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 म्हणजे काय काय लेकरायले माय सांगा नाही बोल देत काय? लयच झाली त्याची. तुला माहित आहे ना तो त्या रागाच्या भरात काही बोलते. जाय तो गेला बाहेर आता, तो काही येत नाही आता घंटाभर. जाय वदरात लेकरं, जाय भेट लेकरायले. आणि त्याले ते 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 डरस आणले माहिती कोणती तर ते पायजू बाई त्याने बरोबर आणले का सकाळच्या कार्यक्रमात? हा जाय जाय लेकराजवळ बस घंटाभर.
हो हो आई, thank you आई.
हो जाय. या आशाले माहीत झाल्याशिवाय हिच्या काही पोटात बसत नाही. आशा <laughs> अन काकू इकडे मस्त लावले झाड. काकू काय झालं? पद्मा रडून कोण राहिले? भाऊचं आणि त्याचं काही भांडण झालं का? अहो माय आशा, हो लय मोठा कित्ता आहे तो. तूही वक्तावर आली आणि तेही वक्तावरच आली. तुम्ही सुना कामात सासाईच्या कामात पडणार हा का? हा दोन्ही सुना पाहिल्यासारख्याच. तूही मस्त आज आली आणि ती मस्त आता आली. तिच्या हाताला म, सासूला म्हणा घे दा हत्तीचं वळण कर, काय करत तर आम्ही येतो आयता टप्पू मारायले. अशा सुना हा तुम्ही. हा <laughs> हा तर लेकरायचे सुट्ट्याच नाहीत ना काकू? हो तुमच्या लेकरायला सुट्ट्याच नाहीत, भेटत नाही. अ माय बाई आशा ते लय मोठा डांगडो आहे ते, काय सांगू आता. मग किराया आता त्या रश्मीच्या घरचे पाहुणे येल आहेत. हम्म, चुपचाप राय माय, ते लय मोठा डांगडो आहे. बापरे, म्हणूनच तर म्हटलं मग अशी आल्या आल्या त्या त्या ताई रडतच आल्या, जशी डोळ्यात पाणीच होतं त्याच्या. आणि आल्या आल्या दादाचा चेहरा मी पाहिलाच एकदम, म्हणून तर मला तेव्हाच डाऊट आला काहीतरी आहे ना. आता माझं लक्षच गेलं. काय ते बरोबर आहे काय? पद्माई तशीच आहे, जाऊ दे तिकडे, दादाचं काही चुकलं नाही याच्यात. काकू तुम्ही ना त्याला पद्मा संग कडकच राहा. एवढं नसतात करत, एवढं नसते अतिपणा. हे अतिपणा खूप झाला, तिला थोडंसं कडकच ठेवा तुम्ही. छान आहे तुमचं किचन वगैरे, घर पण व्यवस्थित आहे. हं, आता ते काय बाई जुन्या काळातलं आहे हे माय बाई. हे केलं की नाही ह्या अलमाऱ्या त्या बाबतीत माय बाई इतका हरीक. तुम्हाला सांगतो बाई, <laughs> मा गावात माझ घरात फर्निचर झालं अशी. हो <laughs> त्या काळात लय हरीक ना. अं, आता बाई बाई याच्यापेक्षाही लय मागा मागाचून लय साजरं साजरं करतात लोक. आता आम्ही काही काढलं नाही, दोघंच दोघं. आ? आता पोरग सून अति नसते आणि येतही नाही ते अति राहिले. आणि काले उगाच गावात खर्च करा, हाय ते राहू दिलं. <laughs> जुन्या पद्धतचं आहे बाई. नाही पण छान आहे ना, जुन्या पद्धतचं आहे. पण काकू हे जे अं, काकू म्हटलं म्हटलं मामी, हे कसं अं, छान आहे बरं. आताचं कसं दिसते चांगलं पण एवढं दट नसते. हा हे कसं जुन्या वस्तू हेवी होत्या ना.
हा, फक्त स्टाईल जुनी आहे. हा बरोबर आहे. हा, बरं द्या ना, काही असेल काही काम वगैरे आम्हाला तर करतो आम्ही. माय बाई नाही माय, काम खायचं अं, आलं आलं आता काय काय काम करायसाठी आला का तुम्ही आधी? आ? <laughs> नाही नाही, अं, जा वदर बसा ना, वदर बसा. न- न- म्या काय म्हणलं, तिकडे ते हॉटेलमध्ये सगळी व्यवस्था केली बरं झोप्याची याची त्याची. हो, दोन दिवसासाठी मा पोरानं हॉटेलच बुक केलं म्हणे आई सगळे पाहुणे तिकडेच हे करू. अ ते स- आता कसं तुम्ही माय एवढ्या शहरात राहणारे लोक गावात जरसक गावातले सारखंच असते किती म्हणलं तरी. थ- तो म्हणे नाही म्हणे हॉटेलातच ना खोल्या बुक केल्या, चार खोल्या बुक करायला आहेत. हो, आणि सकाळच्या कार्यक्रमाचं समजा ते न्यारं आणि हे रातच्याच खोल्या बुक करायला आहेत त्यानं. त्यानं सांगून ठेवलंय की आमचे पाहुणे अंदिल्ल्या दिवशीच येतील बा. तर तर ती जाता येते बरं बाई. अ तिचं काही वाटलं तुम्हाला जसं आता मच्छर गिच्छर तरी ते माय बा- पोरानं प्रत्येक खोलीत गुड नाईट लावलं. पण तरी आता गावात कसं बाई आपण नाही म्हणू शकत. आपण आपल्या घरात किती चकचक ठेवलं तरी आता बा आमच्या घराच्या मागं ते खत आहे टाकेल, हा त्या खतावरचे मच्छर येतात. हे नाली नाली खराब झाली, हा ते नालीचं पाणी त्याने मच्छर होतात ना माय. गावात आहेच ते म्हणता येत नाही कोणाले. शहरातलं तुमचं लय पॉश राहते. नाही नाही मामी तसं काही नाही. आता मी तर गावातच राहते ना, तेवढं काही नाही. हा चालून जाते. आणि चांगलं आहे बरं तुमचं घर, मस्त आहे. <laughs> आमचंही घर असंच आहे. ही आहे बापा मुंबईला, हे आहेत मुंबईचे पाहुणे. यांना बघा काही सोयीत कमी जास्त वाटते का तर, नाही तर आपलं काही नाही बरं. <laughs> नाही नाही तसं काही नाही हा, तसं काही नाही, चांगलं आहे काही असं काही नाही आपलं एवढं काही नाही. <laughs> काय झालं? <laughs> काही नाही बाई म्हणतात ते काम असेल तर सांगा. मी म्हणलं काच काम बापा, काही काम घेऊन नाही. <laughs> बाकी काही नाही बाई. ते अं, दिलं का मग ते तुझ्या सासूले ते बाम पाहिजे होती तर दिसली का तुले? त्या अलमारीच्या खालच्या खानातच होती. दिली व माय बाई दिली, काही काळजी नका करू तुम्ही, आम्ही आमची सोय बरोबर करतो, तुम्ही नका फिकीर करू आमची. <laughs> नाही माय बाई आता फिकीर नाही तर काय तर माय बाई. आ <laughs> एवढे मोठे लोक आमच्या घरी आले तर फिकीर करणं आमचं कामच आहे. माझी मम्मी ना खूपच या मंदाला आणि सुनंदाला हरभरच्या झाडावर चढून देते का काय माहिती. श्रीमंतीन श्रीमंत आणि शहरातले लोक, ते मंदा तशीच तर हवेत उडते. आता माझं घर का खराब आहे का? एवढं मोठं घर आहे, एवढं सगळं पॉश आहे. ते मम्मी ना उगाच अं, हे करत राहते. ते मग अजून अजून हिटगावीन ना. काय कमी आहे माझ्या भावाने एवढी सगळी सोय करून ठेवली सगळं. आणि हे आहे अं, आमचं गाव काही असं खेड्यासारखं नाही आहे, आमचं घर पण पॉश आहे म्हटलं. म्हणजे मम्मी उगाच म्हणत राहते, मंदा तशीच म्हणीन मग. हो ना, आमचं गाव वाटत नाही की नाही असं खेड्यासारखं, आणि माझ्या घरात आल्यावर तर वाटतच नाही की आपण गावात आहे की काय. अगदी मस्त असं पॉश आहे ना सगळं. <laughs> हा तसं काही नाही हा, आपलं गाव म्हणजे आमचं गाव असं खराब नाही आहे का, चांगलं आहे ना, शहरासारखंच आहे. आणि माझ्या पप्पांनी घरात सोयी पण सगळे शहरासारख्याच करून ठेवल्या आहेत ना, <laughs> त्यामुळे असं वाटतच नाही आपण गावात आहे म्हणून. हो ना, सगळं घर पण पॉश आहे आणि आमचं गाव पण चांगलं आहे बरं. असं असं खूपच असं खेडं नाही आहे, सोयी पण आहेत ना सगळ्याच, पाणी आहे, रोड आहे, सगळं चांगलं आहे आमच्या गावात, शहरासारखंच तर आहे. हो खरंच आहे, नाही चांगलं आहे. <laughs> आ, मोहिनीताई आल्या ना तर मोहिनीताई म्हणत होत्या ना की वाटत नाही म्हणत की आपण असं बा- गावात आहे म्हणून. आ, तरी बी मा आता हे शहरातले लोक मुंबई पुण्यात राहणारे. चुप बस मम्मी. काय ग मुंबई पुन्हा मुंबई पुन्हा लावला, शिंग फुटले का त्याले? आपल्या घरी कायची कमी आहे? कधीच आपण आपल्याला कधी कमी नाही समजायचं. कसली कमी आहे? एवढं सगळं दादानं प्रत्येक रूममध्ये स्पेशल स्पेशल गुड नाईट आणून लावलं, सगळं केलं, अजून काय पाहिजे? सगळं शहरासारखी सोय आहे. हॉटेलमध्ये एवढं मोठं हॉटेल बुक केलं दादानं, तरी बी तू तेच लावून राहिली. तू तसं म्हणू नको.